अरे एक नंबर मोठी साईज आहे, घे वरती. जबरदस्त मोठी साईज आली आहे बघा मित्रांनो, कसली मोठ्या साईजची सुरमई आली आहे. आणि अशा प्रकारे लागोपाठ तीन गालांना तीन लागलेत आहेत. ही पहिली सुरमई आली आहे आणि बघूया आता तिकडे अजून दोन लागल्या सुरमई आपल्याला आहेत. किंवा दुसरी साय मोठी सुरमई आणि ती तिकडनं तिसरी सुरमई घेतात आहेत. लागोपाठ तीन सुरमई लागल्यात आपल्याला आहेत. ही बघा दुसरी सुरमई पण घेतली आपण आतमध्ये. आणि बघा या साईडला एक अजून एक सुरमई आहे तिसरी, किंवा दोन सुरमई घेतल्या आतमध्ये, आता आतमध्ये आपण त्या साईडला तिकडे. आणि बघा इकडे तिसरी सुरमई, तिसरी मोठी सुरमई वाटते ही पण. ही बघा तिसरी, तीन सुरमई लागोपाठ तीन सुरमई लागले आपल्याला. जबरदस्त मोठ्या साईजच्या सुरमई लागल्यात. अरे एक नंबर मोठी साईज आहे ती. एक तर मोठा पीस आहे त्या साईडला आलाय तो. हा बघ किती मोठा पीस आहे. हा बघा सुरमई बघा कसली मोठी आली, एक नंबर रे. खतरनाक. खूप मारलो हाताला नाही. अरे वा, फुल एक नंबर पीस बघा कसला मोठा आलाय आहे. नमस्कार मित्रांनो, मी यश तवी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आज आलो आपण खोल समुद्रामध्ये सुरमईची मासेमारी करायला. आणि आज आहे ना सुरमई मासेमारीचा काय एक्सपिरियन्स आहे ना तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे. तर आज आपण आहे ना रनिंग फिशिंग, जी सुरमई मासेमारीची रनिंग फिशिंग असते ना ती करणार आहोत. आणि ही रनिंग फिशिंग कशा पद्धतीने करतात हे आपण पहिल्यांदाच पाहणार आहोत. कारण आपण गेल्या वर्षी आहे ना मागच्या वेळी आपण व्हिडिओ केलेली ती खांद्याची केलेली, म्हणजे सुरमई खांद्याने कसा पकडतात तो. तर आज आहे ना आपण म्हणजे गळ असतो ना, गल म्हणजे प्लॅस्टिकचा गल असतो तो फायबरचा, आणि त्याला ना तो मासा असतो वेगळ्या प्रकारचा, म्हणजे बांगडा असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे मासे असतील, त्या पद्धतीने ना पाक्याने कशी सुरमई पकडतात हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर आता आहे ना आपण खोल समुद्रामध्ये आलो आहेत आणि आता पाक्या टाकायला सुरुवात करणार आहोत पाठी. तर बघूया आपल्याला काय आणि किती सुरमई मिळतात आजच्या दिवसामध्ये, तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनून राहा. तर चला आता पाक्या टाकायला आपण सुरुवात करतोय. हे बघा इकडे निकूच्या हातामध्ये, निकू दाखव इकडे. हे बघा इकडे गल आहे, हा मासा असतो अशा प्रकारे. आणि आपण किती चार पाके टाकणार आहोत ना, चार पाके टाकणार आहोत.
हा चार.
चार जणांजवळ चार पाके असणार आहेत. आणि पाट्या आहेत ना, आपण आता पाक्या टाकायला सुरुवात केली आहे. पाक्या टाकायला आता सुरुवात केली आहे आणि बघूया आता काय आपल्याला मावरा भेटतोय, कधी कोणाला पहिले कॅच होते मावरा तो बघूया आपण. आता ना आपण जे पाके आहेत ना टाकलेले ते पाके टाकून झाले आहेत. चार साईडला चार पाके टाकले आपण आहेत. आणि बघूया पहिले कोणाला कॅच करतोय, आपल्याला कुठल्या पाक्याला सुरमई मिळते आपल्याला बघायचं आपल्याला पहिले.
पहिलीच आपल्याला सुरमई लागली आहे. ही बघा काकांना लागली आहे, छोटी सुरमई आहे. ही बघा सुरमई, बघा सुरमई.
पाठव पाठव.
अरे एक नंबर, ही बघा
पट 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 पट.
खतरनाक. पहिलीच सुरमई लागली आहे. ते भरपूर धार असतात म्हणून त्याच्यावरती मानेवरती ना फटका मारायला लागतो जरासा. पहिलीच सुरमई कॅच झाली. आपल्याला पंधरा वीस मिनिटं आहे ना त्याच्या आतमध्ये पाका टाकला ते लवकर सुरमई कॅच झाली आहे. आणि पाऊस पण जोरदार पाऊस पडतोय आहे. क्लायमेट पण पूर्ण खराब बघा किती आहे. आणि सुरमई पहिलीच सुरमई. आता बघूया दुसरे कोणाला कॅच होतोय तो. आणि पाऊस मस्त की जोरदार पाऊस पडतोय आहे. आणि आपल्याला ना मित्रांनो पहिलीच सुरमई ना कॅच झाली आहे. आणि आता पाके आहेत ना परत पाठीमागे आपण टाकले आहेत. बघूया दुसरी सुरमई कोणाला कॅच होते ते आपण लवकरच बघायचं आपल्याला. मित्रांनो आपल्याला ना सुरमई कॅच झाली आहे, त्या काकांना कॅच झाली आहे सुरमई. आता बघूया किती मोठी आपल्याला समजेल सुरमई.
अरे तुझं पावर ठेवणे
ओके, आता सुरमई घ्यायला सुरुवात केली आपण आहे.
पुढे, तू पुढे नाले जा, नाले जा, नाले.
बघा सुरमई आली. अरे वा, पलती बघा पाण्यामध्ये. अरे एक नंबर सुरमई.
काढू दुसरा हुक मार, दुसरा हातात घ्या आणि तोडतो.
सुरमई बघा, सुरमई सुरमई बघा, मोठी सुरमई. दुसरी सुरमई मिळाली आपल्याला.
एक मागे ते सांगू दे.
नको बोललो मागे मागे नाही.
नाही, एक ठेव दे.
दुसरी सुरमई भेटली आपल्याला. आणि आता ना मित्रांनो सुरमई भेटायला ना सुरुवात झाली आहे. हे कसं असतं माहिती आहे, एकदा जर आपल्याला सेटिंग जर नीट लागली ना तर मग सुरमई भेटायला सुरुवात होते. आता आपल्याला बघितले दुसरी सुरमई भेटली, पहिली एक छोटी सुरमई भेटलेली आणि त्याच्यापेक्षा आणखी मोठी सुरमई मिळाली आहे. आणि आता बघणार आहोत आपल्याला अजून आपण पाके टाकतो आता पाठीमागे आणि बघूया आपल्याला आता किती मिनिटांनी लवकर सुरमई कॅच होते ती. पुन्हा एकदा ना आता आपण पाके पा पाण्यामध्ये टाकलेले आहेत आणि आता बघूया किती मोठी सुरमई आपल्याला कॅच होते ती. पहिली या काकांना सुरमई कॅच झाली, नंतर त्या काकांना सुरमई कॅच झाली. वा, ही सुरमई मोठी सुरमई आणि ही पहिली आलेली सुरमई आणि आता आलेली सुरमई, अशा दोन सुरमई भेटल्यात आपल्याला. आणि अजून आहे ना आता पाके टाकायला सुरुवात केली. आता बघूया कोणाला लवकर कॅच होतोय सुरमई ती.
लागलो मी काढला.
दोन लागले
मी रोलाचा पटापट आणि हे पहिले हात
निको, किती लागलेत निको?
दोन लागले.
अबा दोन पीस लागलेत आहेत एकाच वेळी दोन पीस. बघूया, एकाच वेळी दोन पीस लागलेले आहेत.
बाकी आग्रो मागे
एक या काकांना लागलाय आणि आपल्या काशा आम्हाला एक लागलाय. आणि चार आपण पाके टाकलेले असते. जर पीस लागेल ना त्याच्या अगोदर जे तीन पाके असतात ना ते ओढायचे, आणि जो शेवटचा जो पीस असतो ना, म्हणजे ज्याला पीस लागलेला आपलं सुरमई लागलेली आहे तो शेवटला पाका ओढायचा असतो.
काय
आता हा पाका पहिले ओढायला घेतला आपण आहे.
तुझे पाके वरले काय करू नको. इंजन वरती ना उठवला.
बघूया मोठा पीस आहे काय तुला समजेल.
तू त्यांना ये
अरे बघ ही बघ ही बघ ही बघ ही बघ पीस, हा बघ पीस, हा बघ पीस सुरमई, एक नंबर कडक.
देव देव चला येऊ दे येऊ दे.
पहिला पीस घेतल्यावरती आपण आहे. मोठा आहे मोठा आहे मोठा आहे. अरे एक नंबर मोठी साईज आहे ती.
ए चला आमच्या आग्रह मी ते त्यांना आग्रह देते त्याशी.
एकदम मोठा पीस आहे त्या साईडला आलाय तो.
त्यांना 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 त्यांना
हा बघ किती मोठा पीस आहे. हा बघा कसला मोठा पीस आलाय रे, सुपर पीस एकदम खतरनाक मोठा पीस आलाय.
नवीन जातात तुमच्या मागे राहू नको.
पीस वरती घेतो आता तुम्हाला दाखवतो. हा बघा सुरमई बघा कसली मोठी आली, एक नंबर रे, खतरनाक.
खूप मारला हाताला नाही.
अरे वा, फुल एक नंबर पीस बघा कसला मोठा आलाय आहे. दहा किलोचा असेल ना आरामात. पीस बघ, पीस साईज बघा साईज, अरे एक नंबर. आणि लागोपाठ दोन पीस लागलेले आपल्याला, जबरदस्त अशी मोठी साईज मिळाली आहे. याला बोलतात खरा रावस, एकदम मोठा राक्षस राक्षस.
अरे त्यांना तो माझं आहे नी.
एक नंबर मोठा पीस लागला आहे. आणि आता परत पाके आहेत ना आपण पाठीमागे टाकणार आहोत आणि बघूया आता लवकर किती कॅच करतायत आपल्याला ते.
मागे मागे मागे
हे बघा अजून एक पीस आलाय. बघा मोठा पीस आहे आपण मला वाटतंय. हा बघा सुरमई सुरमई, नाही छोटी पीस आहे, बारका पीस आहे, बारका पीस आहे,
दे हातावर वरतं दे. दान कर दान दान कर दान कर.
बारका पीस आहे, बारका पीस आहे. हे बघा पाच पीस मिळाले, पाच पीस. परत आपण आहेत ना गल आहेत ना ते उडवले आहेत पाण्यामध्ये. या साईडून गल आपण उडवतो पाण्यामध्ये आणि बघूया आता लवकर कोणाला कॅच करतोय तो. आपल्याला आतापर्यंत सहा पीस लागलेत आहेत, अजून बघूया किती लागतात आहेत पीस.
हे बघा मित्रांनो, आपल्याला ना अजून एक आहे ना सुरमई लागली आहे. आणि बघा सुरमई, सुरमई बघा सुरमई,
पुढे बांगडू तिथे
ही बघा, मार मारा मारा, अरे एक नंबर, मोठ्या साईजची सुरमई.
मजबूत मारलेलं आहे रे, हुक बरोबर नाही आहे.
ही बघा सुरमई बघा कसली मोठी आहे, मोठी सुरमई मोठी.
लाल ते लाल बांगरो लावल्यावर अटक केलं नाही ताबडतोब. हा चला
पीस बघा कसला मोठी सुरमई आहे. ठीक आहे, साईज बस बऱ्यापैकी आहे साईज, मस्त साईज मिळाली आहे. बघा सुरमई,
बरं मारला कसे का रे महाराष्ट्र
ये तो बांगडा कुठे आहे?
सुरमई बघा सुरमई, हे बघा.
कवर लावले नाही आला.
आणि अगोदरचे पीस आहेत ना ते आपण या खाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आणि आता आहे ना अजून पाके आहेत ना आपण टाकायला सुरुवात केली आहे. आणि बघूया आता लवकर किती वेळा कॅच करतो आपल्याला. मोठ्या मोठ्या साईजच्या सुरमई भेटत चाललेल्या आहेत आपल्याला ना. सुरमई आहे ना अजून एक आपल्याला कॅच झाली आहे.
हे काय हे आहे हे
आता आहे ना आपण सुरमई आहे ना ती वरती घेणार आहोत. बघूया किती मोठी आहे काय बारकी सुरमई आपल्याला समजेल आता. चांगली सुरमई आहे, साईज बरी आहे.
हे बाकी नाही
सुरमई बघा सुरमई,
उठव उठव असं असं उठवत काय चला मला कसं मोठं
काय रे
ही बघा सुरमई आली आहे. साईज पण मस्त आहे की सुरमईची. आतमध्ये घेतो आता तुम्हाला दाखवतो साईज बघा, साईज बघा साईज. हे बघा सुरमई, निक्कू भाईने घेतला आपल्या सुरमई बघा. आणि याच्यामध्ये ना बर्फाचा खाना आहे आणि बर्फामध्ये आपण आतमध्ये पेटीमध्ये ना सुरमई मारल्या अर्ध्या. आणि ही पण सुरमई ना आता आपण काढणार आहोत आणि थोड्या वेळानंतर परत बर्फामध्ये मारणार आहोत. निक्कू आता इकडे गल काढतोय आहे,
निघालेलो
निघाला निघाला. आणि हा बघा सुरमईची साईज बघा, एक नंबर.
काढल्याशिवाय शिकू.
आणि आता आहे ना पाके टाकायला सुरुवात केलीत परत एकदा. आणि बघूया आपल्याला लवकर सुरमई कॅच होते का आता परत एकदा. सुरमई लागली ना आपल्याला पहिले बघा आपण आता तिकडे पाके टाकायचे आहेत. आणि बोट असताना ती रनिंग मध्येच असते, ही बोट अशा रनिंग मध्येच राहील. आणि जर कॅच झाला ना की आपल्याला तिकडे पायामध्ये आता दोरी अडकवतो आपण. बघा आपल्याला अजून एक सुरमई ना लागली आहे. हे सर्व बाकीचे पाके आपण ओढून घ्यायचे आहेत. आणि आपला काशा मला सुरमई लागली आहे.
बघूया आता सुरमई आता ओढतोय तो, किती मोठे आपल्याला समजेलच. आणि इथे नुक निक्कूनी हुक घेतलाय मारायला सुरमईला. मोठी सुरमई रे,
त्यांना सांगा त्यांना
एक नंबर मोठा पीस आलाय बघा. पीस बघा, पीस हा बघा इथे.
मोठ्याने आरी
देवा येऊ दे रे. बघा तिला खेळून घ्यायला लागते आरामात आहे.
सावकाश घे, सावकाश घे.
पीस बघा, पीस बघा कसला मोठा आहे बघा. अरे एक नंबर, खतरनाक. बघा मित्रांनो, काम पच्चीस, असली मोठी साईज आली आहे.
कारण का मागे बघ माहिती नाली नाली
सुरमई बघा, सुरमई एक नंबर, जबरदस्त पीस भेटला मित्रांनो, खतरनाक पीस भेटलाय.
आखरी का
तर मग किती किलोची असेल ही? पाच किलोच्या बाहेर आहे ना, सात आठ किलोची असेल ना. जबरदस्त साईज भेटली मित्रांनो बघा, सात ते आठ किलोची सुरमई आहे. मस्त मोठा पीस कॅच झाला. लागोपाठ दोन पीस आहेत ना आपला काशा आम्हाला कॅच झालेत आहेत. हा बघा सुरमईचे काढलेला आहे गल. आणि आता पुन्हा एकदा पाके टाकणार आहोत आपण आता. चला पाठीमागे जाऊन आता पाके टाकून घेऊया. आता आहे ना आपण आहे ना पुन्हा एकदा आहे ना पाके टाकायला सुरुवात केली बघा. गल उडवला इकडनं पण या साईडून आता ना थोड्या वेळाने निक्कू पण गल आहे ना तो उडवेल, म्हणजे पाका आहे ना पाण्यामध्ये सोडेल. आणि त्या साईडला पण पाठीमागे आपण पाके उडवून घेतलेले आहेत. तर आता बघायचं आपल्याला लवकर कोणाला कॅच करतोय तो, कारण जशा प्रकारचे मासे असतात ना त्या प्रकारच्या माशांना कॅच करतो. पूर्ण आतमध्ये गेले ना तर पूर्ण मासे चमकतात. बघा हा अशा प्रकारचे मासे असतात. बघूया कोणाला कॅच करतो, आपल्याला समजेलच लवकरच. हे बघ पाके टाकलेले आहेत आणि हे आता सुरमई आलेत ना आपल्याला, त्यामुळे आतमध्ये पीस टाकून घेतोय खानामध्ये.
आता आलं
फ्रीजचे खण असतो ना त्याच्यामध्ये आतमध्ये पीस टाकून घेतोय. हे बघा या साईडला पण पीस टाकलेले आहेत आणि या साईडला पण सुरमई टाकलेले आहेत. आणि वरतून थोडासा बर्फ टाकायचा आपल्याला.
बरफ नको तिथे, बरफ नको टाकायला.
अशा याने ना आपण फ्रीज करतो, फ्रीज करून ठेवतो सुरमई याच्यामध्ये. म्हणजे आपण दिवसभर आहे ना याच्यामध्ये थंड राहतात एकदम, खराब होत नाही सुरमई.
नाही ह्याला नाही टाकलेलो.
तर बघूया पाठीमागे पाके टाकलेले आहेत, कोणाला सुरमई भेटते लवकर बघूया.
बनवायचे मासे लावा मला.
हे बघा आता आहे ना मित्रांनो आपल्याला अजून एक आहे ना सुरमई लागली आहे. आणि इथे नेटवाल्या बोटी पण बघा किती आहेत, या पण सुरमई मारतायत सर्व. हे बघा सुरमई बघा, सुरमई बघा, सुरमई एक नंबर, खतरनाक पीस आलाय. surmai masemari, सॉलिड साईज आली आहे.
मित्रांनो सुरमई बघा कसली मोठी साईज आहे, एक नंबर मोठ्या साईजची सुरमई आली आहे सुरमई. आणि आता त्याचा ना गल काढणार आहोत आपण. आता तो बघा गल काढतोय गल. आता पुन्हा एकदा आपण पाके टाकणार आहोत. तर आतापर्यंत ना मित्रांनो आपल्याला ना आठ ते नऊ सुरमई मिळाले मला वाटतं, ही नववी सुरमई असेल. आणि अजून आपण बघतोय आता अजून आपल्याला भरपूर आहे, संध्याकाळपर्यंत आपल्याला फिशिंग करायची आहे. तर आपण बघूया आपल्याला काय मावरा मिळतं अजून बघूया. आता पाके टाकायला घेतले पुन्हा एकदा आहेत आणि बघूया काय आपल्याला मावरा मिळतो समजेल आता. हे बघा इकडे आहे ना आता स- आपण गल टाकलाय पाण्यामध्ये. मित्रांनो या साईडला आपल्याला आणखीन एक सुरमई कॅचिंग झाली आहे
हे बे, ह्याला पण लागलो मला.
आणि या साईडला पण लागला आहे. दोन दोन कॅचिंग झालेले आहेत,
वर वर सावकाश
दोन साईडला ना दोन पाक्याला कॅचिंग झालेली आहे सुरमई. आणि या साईडला मोठी आपली नेट बोट सुद्धा दिसते आपल्याला इकडे. तीन लागलेत आहेत. अरे लागोपाठ तीन लागलेत, एक तीन पाक्यांना तीन सुरमई लागलेत आहेत. बघूया आता किती मोठे साईजचे आहेत त्या.
जरा नीट येते.
ही सुरमई बघा कसली मोठी आहे, जबरदस्त मोठ्या साईजची सुरमई आहे.
थांब जरा.
कशा
बघा मित्रांनो आपण आलो सुरमई मासेमारी करायला आणि सुरमई बघा कसली जबरदस्त लागली. अरे एक नंबर मोठी साईज आहे, घे वरती,
हे डायरेक्ट कुठून नालीत टाक.
जबरदस्त मोठी साईज आली आहे बघा मित्रांनो, कसली मोठ्या साईजची सुरमई आली आहे. आणि अशा आपल्याला लागोपाठ आहे तीन गालांना तीन लागलेत आहेत. ही पहिली सुरमई आली आहे आणि बघूया आता तिकडे अजून दोन लागल्या सुरमई आपल्याला आहेत.
दांडका मारतो दांडका
किंवा दुसरी साय मोठी सुरमई आणि ती तिकडनं तिसरी सुरमई घेतात आहेत. लागोपाठ तीन सुरमई लागल्यात आपल्याला आहेत.
अरे तो आता उचलायचं नाही.
ही बघा दुसरी सुरमई पण घेतली आपण आतमध्ये. आणि बघा या साईडला एक अजून एक सुरमई आहे तिसरी, किंवा दोन सुरमई घेतल्या आतमध्ये आतमध्ये आपण त्या साईडला तिकडे. आणि बघा इकडे तिसरी सुरमई, तिसरी मोठी सुरमई वाटते ही पण. ही बघा तिसरी, तीन सुरमई लागोपाठ तीन सुरमई लागले आपल्याला, जबरदस्त मोठ्या साईजच्या सुरमई लागल्यात.
तर तर तशी धरून तशी धरून ठेव.
तुझा तो तंबू सोडून घे.
ही बघा, ही दुसरी सुरमई आणि त्या साईडला हुकाला तिसरी सुरमई आहे. तीन सुरमई लागोपाठ आल्यात,
काय रे
तीन सुरमई आल्यात लागोपाठ आहेत. ही बघा ही दुसरी सुरमई आणि ती पाण्यामध्ये आहे ना ती तिसरी सुरमई. मोठ्या मोठ्या साईजचे तीन पीस कॅच झाले आपल्याला ना, जबरदस्त साईज आहे.
मारलं तर त्याला जरा हे असं जायला
दाखवा आतमध्ये दाखवा इकडे. ती बघा तिसरी सुरमई, तीन सुरमई लागोपाठ लागल्यात आपल्याला. आता आहे ना आपण या सुरमई आहे ना सोडून सोडवल्यात आहेत आणि पुन्हा एकदा ना पाके टाकायला सुरुवात केली आपण आहे. आणि या साईडला ना जशा जशा आपण सुरमई मारू ना, जसे जसे गला लागतील ना तसे तसे ना नेटच्या बोटी आहेत ना लवकर येऊन आहेत ना राऊंड मारून पूर्ण सुरमई आहेत ना सुरमई आपल्या बोटीच्या भोवती राऊंड मारतात. अजून आहे ना आपल्याला एक सुरमई आहे ना कॅच झाली आहे. परत आपला सुदर्शन मामा आहे ना, म्हणजे काशा मामा, त्याला सुरमई लागली आहे. बघूया साईज बघूया आपण काय सुरमईची आहे त्यात, बघूया समजेल आपल्याला. आणि या साईडून बोटीने पण बघ कसला नेट मारलाय आहे, एक नंबर जबरदस्त असा नेट मारलाय या साईडून. आणि या साईडून ना तुम्ही बघताय आपण सुरमई किती मोठी सुरमई आहे आता आपल्याला समजेलच. तेव्हा सुरमई आली आता या साईडला इकडे, बघूया मोठी आहे का बारकी आहे ती समजेल आपल्याला सुरमई. ही बघा सुरमई बघा, मस्त आहे साईज, मस्त आहे सुरमईची. ही बघा सुरमई आली आहे, ही बघा सुरमईची साईज बघा एक नंबर. आणि जसं जसं सुरमई आपण सोडवतो ना तशा तशा सुरमई पेटीमध्ये टाकतोय. इथे फ्रीजर आहे, फ्रीजरमध्ये जसे आता मागाशी आपण चार सुरमई चार आतमध्ये टाकल्यात. तर तुम्हाला मी शेवटला दाखवणार आहे आपल्याला सुरमई टोटली किती मिळाले ते एकूण दिवसामध्ये संपूर्ण. तर आता आहे ना सुरमई आपण बघितली, सुरमई अजून एक आपल्याला लागली मस्त आहे की. आणि आता आहे ना आपण अजून पाके टाकायला सुरुवात करणार आहोत. पुन्हा एकदा ना आपण पाके टाकून घेतलेत आहेत आणि आता बघणार आहोत आपल्याला किती सुरमई भेटतात ते. आता आता लागोपाठ आपल्याला तीन लागले, त्याच्यानंतर ही एक सुरमई लागली. आणि आता बघूया किती सुरमई लागतात आणि कोणाला लागते ते कॅच होते. किंवा सुरमई ना अजून एक आपल्याला कॅचिंग झाली आहे, त्या काकांना कॅचिंग झाली आहे सुरमई. इथं ओढतो आता, बघूया आपण आता किती मोठी सुरमई ते समजेल आपल्याला. हे बघा अजून एक सुरमई आपल्याला कॅच झाली आहे. ही बघा सुरमई बघा, आता हुक बघा, हुक मारल्यानंतर समजेल आपल्याला. आहे साईज मस्त आहे, ही पण साईज मस्त आहे. मार, ते बघा साईज मस्त एकदम आहे. बघा तेवढीच सुरमई आपल्याला भेटली आहे.
ए, हा धर तंगूस.
सुरमईची साईज बघा, ही बघा एक नंबर जबरदस्त साईज आहे. ही जरा मोठी आहे, मगापेक्षा मोठी आहे जरा साईज.
तो अरे असं असं तो
हे सुरमई काढून झाली आहे. तर चला आता पाठीमागे पुन्हा एकदा आपण पाके टाकून घेणार आहोत. म्हणजे गळ असतात ना ते पाण्यामध्ये सोडणार आहोत. बघूया आता कोणत्या पाक्याला पहिल्याला सुरमई कॅच होते ती. आणि जेवढा सुरमई होता ना मस्त की या फ्रीजरमध्ये ना आपण स्टोअर करून घेतल्या आहेत. हे बघ पाक्या टाकल्याच्या नंतर ना आपल्याला एका मिनिटातच नाही दोन पाक्याला दोन ग हे लागले आहेत, सुरमई लागल्यात आहेत. दोन आहेत ना, दोन सुरमई लागल्यात आपल्याला. दोन पाक्याला दोन सुरमई लागल्यात आहेत. ते बघ ह्या एक पाक्याला लागली आणि त्या एक पाक्याला लागली आहे. ही बघा सुरमई बघा, सुरमई बघ, ही मोठी साईजची सुरमई आहे. ही बघ, ही बघ सुरमई बघ, ही बघा सुरमई बघा, जबरदस्त मोठी सुरमई आली. ही बघ, ही पहिली सुरमई आपल्याला भेटली आहे. आणि त्या साईडला ना दुसरी सुरमई झाली आपल्या काशा आम्हाला कॅच झाली आहे. ही पण बघूया आपण मोठी सुरमई आहे काय. हा ही पण साईज मस्त आहे ती पण. ही बघ सुरमई, सुरमई
इकडे
साईज मस्त आहे, जबरदस्त साईज आहे. ही बघा मोठी सुरमई, दोन्ही पण तसल्याच मोठ्या सुरमई आहेत.
हा लागले चल जाऊन दे जाऊन दे जाऊन दे
ती बघा तिकडे एक अजून एक सुरमई आपल्याला कॅच झाली. टाक आतमध्ये. ही बघा पीस बघा, पीस सुरमई जबरदस्त साईज आहे बघा
हे पापा
सुरमई. आज सुरमईची आपल्याला लॉटरी लागलेली आहे मित्रांनो. बघा कसली जबरदस्त सुरमई येतात, मोठ्या मोठ्या साईजच्या सुरमई.
हे बघ
आता ह्या पण आपण फ्रीजरमध्ये टाकणार आहोत आतमध्ये. आणि मोठ्या मोठ्या सुरमई लागतात आहेत.
लागला
हे बघा एक गल काढून घेतो आता आपण. तर चला आता आहे ना या सुरमई सोडून घेणार आहोत आपण आणि पाठीमागे आता पाक्या टाकायला घेणार आहोत आपण. आता या सुरमई आपल्या एक सुरमई काढली आपण, ही दुसरी सुरमई काढतो आता.
तुझं काय तुझ्या
तर चला पाठीमागे आता पाक्या टाकून घेऊया आपण. तर पुन्हा एकदा ना आपण आहे पाके टाकून घेतले आहेत या साईडला. आणि आता आहे ना थोडा क्लायमेट बघा, संध्याकाळचा टाइम होत चाललाय आहे. आपण सकाळी आलेलो, मस्त काय भेटले. आता नाही नाही करून आपली तरी पण एक दीड तास अजून फिशिंग होईल. तर बघूया आपल्याला कोणाला आता कॅचिंग होतोय तो. आणि बघ आता ही सुरमई भेटलेली आपल्याला ही. आता आता पाके टाकलेत, बघूया अजून किती सुरमई मिळतात आपल्याला. अहो मित्रांनो आपल्याला ना सुरमई लागली आहे,
भाकरी घे.
बघूया सुरमई. अरे वा एकदम मोठी आहे,
ए बघ पाणी दे राव.
मोठी आहे, मोठी आहे सुरमई. घे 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 घे. अरे वा मोठी सुरमई भेटली आहे. अजून एक सुरमई लागली आपल्याला, हे बघा.
बऱ्यापैकी आहे तरी साईज आहे ना, बऱ्यापैकी आहे सुरमईची. आणि हे बघा आपला गाववाले बालू आहे त्याच्यामध्ये बालू. आणि हे बघा सुरमई लागली आपल्याला, मस्तपैकी साईज आहे बघा सुरमईची. हे पण आता सुरमई आहेत ना आपल्याला फ्रीजमध्ये टाकायचे आहेत आतमध्ये.
नको वाजव.
अरे तुला मी सांगतो का, तू मला कॉल कर तीन वाजता.
हे बघा आता आहे ना पाके ओढायला सुरुवात केली आपण आहे. आणि आता आहे ना संध्याकाळ झाली आहे आणि आता झालाय घरी जायचा टाइम. यार आता सकाळपासून आपण फिशिंग करत होतो, मग तरी पण आपण बंदरामधून निघालो साडेपाच वाजता आणि संध्याकाळी आता वाजले साडेपाच. हे बघा आता आहे ना आपण त्या खणामधून ना जिथे सुरमई ठेवलेले तिथून सुरमई आता काढायला सुरुवात केली आपण आहे.
सावकाश सावकाश घाय नाही आपल्याला.
आणि बघा सुरमई बघा किती मिळाल्या. सुरमई सुरमई
हे पहिला फोटो काढ कोणी एक पीस सुद्धा आधी
हे बघा सुरमई एक नंबर मोठी साईज मिळाली सुरमईची आहे.
ए, इकडे हातात कशा ए हातात ठेव.
बघा सुरमई तुम्हाला काढून घेतो पहिले आपण आहे. सुरमई काढून घ्या पहिले, काढून घ्या. हा तिथे काढा, तिथे ठेवा.
ए, धर. नाही, पाय बघ.
सुरमई बघा पहिले काढून घेतोय. एक दोन,
तुला झोपतो ना यार.
ए पाको टाकून घे कशा पाको टाकून घे.
बघा अजून इकडे पीस काढतो आपण आहे.
तिकडे टाक. सगळंच काढून घेता.
हा काढा सगळे, बघूया किती आहेत समजेल. तीन चार टाका तिकडे, आपण नंतर फोटो काढू.
कोलकाता हातात जाऊ काय रे?
तीन चार झालेत, आता बघूया अजून किती पूर्ण टोटल भेटलेत आपल्याला. पाच सहा, मोठ्या मोठ्या सुरमई आहे.
थांब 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 थांब.
सात आणि बघा आठ, सात आठ. ही सर्वात मोठी सुरमई आपल्या इकडे आहे बघा, इथे ठेवलेली आतमध्ये. आठ झाले पीस. ही बघा, ही सर्वात मोठी सुरमई आहे. नऊ, जबरदस्त साईज भेटली आहे.
इकडे टाकू. टाक. पाको पाडी दे.
नऊ सुरमई काढल्यात, आता अजून काढायच्या सुरमई आपल्याला. बघा, दहा अकरा, इकडे आतमध्ये बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस, एकवीस पीस मिळाले मित्रांनो. हे बघा हे आतमध्ये आहेत ना अजून पीस आपल्या इथे बघा इकडे या साईडला. आणि या साईडला मग आपले सुरमईचे पीस ठेवलेले आहेत.
तर तुम्हाला दाखवलं आजची आपल्याला मासेमारी खतरनाक. तर आजच्या मासेमारीला आपल्याला काय काय मावरा मिळाला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. मोठ्या मोठ्या साईजच्या सुरमई मिळाल्या आपल्याला आणि सुरमईची लॉटरी लागली आपल्याला. जबरदस्त पीस भेटले मोठ्या मोठ्या साईजचे. एक तर पीस असा भेटलाय ना तो दहा किलोच्या वरती भेटला आपल्याला. तर मित्रांनो तुम्हाला दाखवली surmai masemari आणि काय एक्सपिरियन्स होता सुरमई मासेमारीचा दाखवला. कारण आपण आहे ना गळीने कशा पद्धतीने गरवून आहे ना रनिंग फिशिंग करतो आणि सुरमई कशा पद्धतीने मिळतात ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलंय. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशा नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.